परत एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सकाळची सुरुवात इथे या पार्सलपासून. तर सकाळचे नऊ वाजलेले आहे आणि आज सकाळीच पार्सल आलं, नाही तर एक दीड वाजता तो पार्सल घेऊन येत असतो पार्सलवाला. तर इथे हे आहे थ्री डी बॅकग्राऊंड डेकोरेशन जो कर्टन असते तो. आता गोकुळ अष्टमी आहे पंधरा तारखेला, म्हणून म्हटलं चला काहीतरी म्हणजे बॅकग्राऊंडसाठी बोलवायचं म्हणून छान असं कृष्णाजी थ्री डी प्रिंटेड मॅट होती, मॅट किंवा कर्टन म्हणू शकता, ते मी बोलावलेलं आहे. छान आहे, फक्त प्रॉब्लेम असा झालेला आहे की पडदा बऱ्यापैकी मोठा आहे, मला वाटलं जास्त मोठा नसेल. आणि जिथे देव ठेवलेले आहे मी तिथे खिडकी आहे, त्याच्यामुळे लावायचा कसं हाच प्रश्न आहे. आता बघू, जर वाटलं तर ठेवेल मी, नाहीतर मग रिटर्न करेल. पण जर तुम्हाला घ्यायचं असलं तर बोलू शकता. छान आहे, क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. यामध्ये गणपती आपलं महालक्ष्मीसाठी पण छान छान असे कर्टन आहेत. तर त्यानंतर सकाळी इथे माझे भांडे झालेले होते, भांडे लावून दिलेले आहे. भांडे तर आधीच घासले सकाळी, ते उन्हामध्ये थोडे सुकत ठेवलेले होते. त्यानंतर गॅस ओटा सर्व कामं आटोपलेली आहे. आता फक्त दुपारचं स्वयंपाक आणि देवपूजा. तर आज स्वयंपाक करता करता मी तुम्हाला आमच्या विदर्भातील खानपानाविषयी सांगणार आहे की विदर्भामध्ये कशा पद्धतीने म्हणजे खानपान असते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये विशेष काहीतरी असते. जसं की आता नागपूरमध्ये तरी पोहा झालं किंवा मांडे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला कामं करता करता आज थोडक्यामध्ये सांगणार आहे. तर इथे देवपूजा आटपून घेतले आणि हो, मी मिशोवरून परत एक लायटर बोलावलेलं होतं. तर ते झालं असं की चार्जिंग संपली त्याची, त्याच्यामुळे दिवा मला माचीसनेच पेटवावा लागला. मस्त लायटर आहे ते, पण होते काय की चार्जिंग केली की माझी मुलगी दिवसभर हातामध्ये ते लायटर घेऊन बसते, ती काहीतरी खेळायचं म्हणून, आणि त्याच्यामुळे मग ते मला ना गॅसच्या उपयोगी पडलं ते आणि ना दिवा पेटवण्याच्या, ते तिच्याच उपयोगी पडलेलं आहे. कुणाला लागलं तर तुम्ही घ्या आणि खूपच छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे. आता आपलं जे लायटर असतं गॅसचं त्याच्याने फक्त आपण गॅसच पेटवू शकतो. आता हे सगळं याच्याने यूज होते की तुम्ही दिवा पेटवा किंवा कागद पेटवा किंवा गॅस, कुठल्याही याच्यामध्ये सहज इजी म्हणजे ते वापरू शकता. फक्त चार्जिंग करून ठेवावं लागतं त्याला. चार्जिंग केलं तर तीन ते चार दिवस आरामात पुरतं. आता आमची मुलगी दिवसभर कंटिन्यू हातामध्ये घेऊन असते, त्याच्यामुळे एका दिवसात पूर्ण चार्जिंग संपून जाते. त्यानंतर बघू शकता इथे देवपूजा वगैरे आटोपलेली आहे. फुलं काही मिळाले नाही आणि आज फुलं पण मी विकत आणलेले नाही, त्याच्यामुळे फुलं नव्हते देवाला. त्यानंतर इथे दुपारच्या स्वयंपाकामध्ये वरण भात, आणि हा व्हिडिओ रविवारचा आहे तर उशिरा अपलोड केलेला आहे. तर इथे वरण भात लावलं की भाजी आणि पोळी करायची होती. आज काही विशेष नाही, साधं सिंपल जेवण, वरण भात भाजी पोळी. मला बिट्ट्या करायच्या होत्या पण मग वेळ झाला, म्हटलं जाऊ दे आता बघू आता पुढच्या रविवारी. कारण बिट्ट्या करायचं म्हटलं तर थोडा वेळ लागतोच, कारण त्यासोबत ठेचा, वांग्याची भाजी, कढी, भात वगैरे भरपूर असं बनवावं लागतं. आणि मुलीला भूक पण लागलेली होती, मग म्हटलं चला लवकर साधंच करते आज.
तर इथे ह्या बरबटीच्या शेंगा आहे. ही बरबटी काळी बरबटी आहे, जी की शेतामध्ये असते, गावरान बरबटी ती आहे. आता पावसाळ्यामध्ये मुंगाच्या शेंगा आणि बरबटीच्या शेंगा भरपूर आमच्याकडे विकायला येतात, तर त्या आणलेल्या आहे. छान होते याची भाजी. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. मुलगी आता ती शेंगा खात नाही म्हणून एक त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा टाकलेला आहे मी. एक बटाटा टाकला की ही भाजी होते आणि यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही. तर मी तुम्हाला आज आमच्या विदर्भामध्ये विदर्भातील खानपान सांगणार आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काहीतरी स्पेशल आणि विशेष असतेच. तर चला मग स्वयंपाक करता करता मग आपण गप्पा करूया. तर आमच्या आता नागपूरमध्ये स्पेशल काय आहे तर तर्री पोहा, पाटोळीची भाजी, सावजी मटण, त्याचप्रमाणे मांडे. तिकडे रान्या रोट्या म्हणतात, ज्या मडक्यावरच्या असतात त्या. तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर तिथे नागपूरला गेला ना तर बर्डी आणि माळगीनगर साईड आहे त्या भागाला भरपूर असं रस्त्यावर मांड्याचे दुकानं असतात आणि छान असे मांडे बनवतात चुलीवरचे. भरपूर गिऱ्हाईक येतात घ्यायला, कारण काय आहे की मांडे खायची आवड बऱ्याच जणांना असते आणि विशेषतः उन्हाळ्यामध्ये कसं आंबे वगैरे असतात त्याच्यामुळे खूप मांडे विकल्या जातात. आणि काही काही ठिकाणी तर खेड्यावर पण म्हणजे बऱ्याच लेडीज बनवतात, ज्या जुन्या आहेत त्यांना येतात मांडे. आणि आताच्या ज्या नवीन आहे त्यांना काही काही जणांना येतात, काही जणांना नाही येत. कारण एवढं सोपी पण नाही मांडे बनवणं. भरपूर कणकीची मालिश करावी लागते आणि त्यानंतर ते जो मडकं असते ते चुलीवर ठेवलेलं खूप गरम होतं आणि हाताला चटके लागतात, कारण त्या हातावरच ती पोळी लांबवावी लागते, त्याच्यामुळे एवढं सोपी नाही आहे. त्याचप्रमाणे तिकडे नागपूरमध्ये बघाल तर तुम्ही प्रत्येक हॉटेलमध्ये तुम्हाला सावजी स्पेशल मसाला मिळणार आहे आणि चव पण एक नंबर असते. अति विदर्भातील खाणं म्हटलं विशेषतः नागपूरचं ते एकदम झणझणीत आणि तिखट असं असते. जसं तिथचं खानपान तिखट आहे तशी तेथील लोकांचं बोलणं पण असं झणझणीतच आहे. त्यानंतर तिकडे जर चंद्रपूर भंडाराकडे गेले तुम्ही तर तिकडे सहसा भात भरपूर प्रमाणामध्ये खातात आणि तिकडे काय आहे की जास्तीत जास्त लसणाचे पराठे हे विशेष आहे. त्याचप्रमाणे जे तांदूळ असतात शेतातील त्याचे ते खीर पण करतात आणि त्याचे ते घावन घावन किंवा ते काही असं म्हणतात तिकडे, मला वाटते आक्षे म्हणून बोलतात चंद्रपूर साईडला, आणि तेच तिकडे तुम्ही कोकणामध्ये गेले तर घावन म्हणतात. आहे एकच, फक्त नावं वेगळे, प्रत्येकाची recipe थोडीफार फरक आहे पण असते सेमच. आणि विशेषतः तिकडे पोळीचं प्रमाण कमी, भात जास्त खातात. आता बरे लोक म्हणजे भात पोळ्या पण खायला लागले, पण आधी तर खूप कमी पोळी करायचे. एखादी पोळी खाल्ली की जास्तीत जास्त भात. प्रत्येक कार्यक्रमामध्ये तिकडे तुम्हाला भातच जास्त मिळेल, चपाती मिळणारच नाही. पहिल्यांदा जर वाढली पंक्तीमध्ये तर डबल मिळणार नाही. अशा पद्धतीने भंडारा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खानपान असते.
आणि नागपूर, वर्धा या साईडला म्हणजे पोळ्यांचं प्रमाण जास्त आहे. भात सर्व समप्रमाणामध्ये आहे. त्यानंतर इकडे अमरावतीकडे जर असं बघितलं तर इकडे छान असं अमरावती स्पेशल तुम्हाला गिलावडा मिळेल आणि सांबारवडी. त्याचप्रमाणे इकडे बिट्ट्या आणि रोडगे जास्त प्रमाणामध्ये करतात. आणि इकडे प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असू द्या, बिट्ट्या आणि रोडगे करतातच. त्याचप्रमाणे गट्टूची भाजी ही पण अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात केली जाते. तेच गुजरातमध्ये पण ही भाजी करतात, पण त्याला काहीतरी वेगळंच नाव आहे, मलाही एवढं माहिती नाही. आणि इकडे पण असं झणझणीतच जेवण असतं, एकदम स्पेशलच असतं. आलू वांग्याची भाजी, त्याचप्रमाणे ठेचा, रोडगे हे आपल्या अमरावतीमध्ये. आणि अमरावतीमध्ये परत नाश्त्याचा एक प्रकार आहे पापडा, जो की तो फक्त इकडेच बनवतात, अमरावती, यवतमाळ, अकोला साईडला. छान असं एकदम कणिक पातळ भिजून घेतात आणि तो टोपल्यावर किंवा जी खाट असते त्याच्यावर करतात आणि एकदम पोह्यापेक्षा खायला भारी लागतो तो. आता बरेच जण बऱ्याच जणांना तो माहिती नाही. आणि जे खेळ्या खेळोपाळी असतात तर खेळोपाळी बऱ्याच महिला करतात त्या आणि मग बचत गटातर्फे त्या सेल करतात. आणि कुठे एक्झिबिशन असलं तर मग तिथून शहरामध्ये लोक बरेच जणं घेतात ते. तर अशा पद्धतीने छान असा तो पापडा होतो. त्याचप्रमाणे इकडे हातावरच्या शेवळ्या पण करतात. आता खूप प्रमाण कमी झालेलं आहे, आता बरेच जण मशीनच्या करायला लागलेले आहेत. पण खेळोपाळी अजूनही जे ज्या जुन्या आजी वगैरे असतात तर त्या अजूनही हातावरच्या करतातच. आणि छान असं एका हातावर कमीत कमी दहा ते वीस लेअर करून त्या करतात आणि भाजीवर त्या वाळवत ठेवतात. एकदम खायला भारी लागतात, कारण त्या कणकेची भरपूर अशी मालिश होते. त्याचप्रमाणे तिकडे बुलढाणा साईडला गेलं तर तिकडे छान अशा कळण्याच्या भाकरी आणि ति तिथले ठेचा तो पण स्पेशलच आहे. तर अशा पद्धतीने खानपान आमच्या विदर्भातील. चला मग भेटूया.